आपल्या गावातील व परिसरातील सर्व समाज बांधव आपल्या सोबत असतात. आजही सर्व समाज बांधव आपल्या बैलगाडी मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. पाऊस असतानाही कशाची पर्वा न करता या ठिकाणी समाज बांधव उपस्थित, आपल्या बैला सकट आणि बैलगाडी सकट उपस्थित आहेत. त्यामुळे डिझेल म्हणून तुम्ही
एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा!
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं, सर्व सर्व एक आहेत हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. कुणबी शेतकरी आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत हे लक्षात घेऊन सरसकट मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं एवढी सरकारला विनंती आहे.
सामान्य मराठ्यासाठी लढतायत आणि सर्वसामान्य मराठ्यांनी एकत्र येऊन सातत्यानं त्यांचे हात बळकट करायचे आणि जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे सगळेच नालायक आहेत, कारण आपला विचार कोणीच करत नाही. यांना आपण पायदळी तुडवलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलं पाहिजे. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आणि गावगाडा बिघडवायचं काम करतायत काही राजकीय नेते, त्यांनी सुद्धा गावगाडा न बिघडवता, समाजामध्ये फूट न पडू देता आपल्या मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळेल आणि कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं हा गावगाडा व्यवस्थित सुरळीत राहील यासाठी जे राजकीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रयत्न करतायत यांनी सुद्धा आजपासून धडा घेतला पाहिजे की कुठल्याही समाजात फूट न पडता सगळ्या समाजाची विचार करून मराठ्यांची जी मागणी आहे ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि पाचव्यांदा मनोजदादा उपोषणाला बसले, आज पाचवा दिवस आहे तरी देखील सरकारला घाम फुटत नाही. तर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावेत आणि इकडे तिकडे चालढकल न करता, हे म्हणतायत असं ते म्हणतायत तसं असं न करता समाजाची गरज काय आहे हे लक्षात घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आजच्या या
आज येरमाळा येथे पंचक्रोशीतून सर्व शेतकरी त्या मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी येथे जमलेले होते. एकदम उत्कृष्ट अशा पद्धतीनं मराठा समाजानं बैलगाडी मोर्चा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मराठा समाज हा बळीराजाने शेतकरी आहे, ते स्वतः स्वतःची बैलजोडी घेऊन या ठिकाणी आलेले होते. यानंतरही या पद्धतीला आरक्षण जर दिलं गेलं नाही तर या पद्धती वेगळ्या पद्धतीनं यापुढे मोर्चे निघतील, आंदोलन होतील व शस्त्र पद्धतीनं आंदोलन करण्यात येईल. तरी सरकारला कुठंतरी विनंती आहे की आमची की आपण ह्या आरक्षणाचा विचार करून होता येईल एवढं लवकर आरक्षण द्यावं ही विनंती.
ए थांबा, गडबड करू नका रे.
निरंजन खालून खालून दाब, वरी सरळ का वरून.
थोडा थोडा हात खाली करा, थोडा हात खाली करा सर्व. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, एक मराठा.